स्टेट बँक तसंच SBI mutual fund यातील गुंतवणूकदारांची फसवणूक होत असल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
स्टेट बँक आणि SBI mutual फंडमध्ये ग्राहकांची फसवणूक सुरू असून यामुळं स्टेट बँक ऑफ इंडियाचे ग्राहक आणि SBI mutual फंडाच्या गुंतवणूकदारांनी पूनम गेटसमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन केलं. स्टेट बँकेतील प्रत्येक शाखेत चेक बाउन्स घडवून आणले जातात, ज्यामुळे ग्राहकांना दंडाचा भुर्दंड बसतो. हा त्यामागचा उद्देश असावा. चेकबुक, ATM card मिळवताना सुरक्षेची पुरती काळजी घेतली जात नाही. याबाबत विचारणा केली असता उद्धट उर्मट उत्तरं दिली जातात. ग्राहकांच्या खात्यांची KYC ही ऑनलाईन प्रणाली आहे, त्याची पूर्वसूचना ग्राहकांना देणं अनिवार्य असताना तसं न करता खातं लॉक केलं जातं. स्टेट बँकेच्या 13 शाखांमध्ये SBI mutual fund गुंतवणुकी सेबीची मान्यता नाही. याकडे दुर्लक्ष करून गुंतवणूक करून घेतली जाते. NISM mutual fund परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्यांना गुंतवणूक सल्लागार म्हणून ग्राहकांना प्रवृत्त करण्याचा अधिकार आहे. अशा पात्रतेच्या व्यक्ती स्टेट बँकेच्या बऱ्याच शाखांमध्ये नाहीत. स्टेट बँक आणि म्युच्युअल फंड या दोन्ही वित्तीय संस्थांचा परस्पर कुठेही संबंध नाही व एकमेकांवर एकमेकांचे नियंत्रण देखील नाही. तरी देखील बँकेचे अधिकारी कर्मचारी ग्राहकांना म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीसाठी प्रवृत्त करतात. त्यामागं कमिशनखोरीचा प्रकार असल्याचा आरोप यानिमित्त करण्यात आला. दरम्यान आम्ही बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत या सर्व पार्श्वभूमीवर तक्रारी केल्या. म्युच्युअल फंडाच्या अधिकाऱ्यांविरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हे देखील दाखल आहेत, परंतु बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दोषींवर अद्याप कारवाई देखील केलेली नाही. त्यामुळं आता जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण करावं लागेल, असा इशारा विजयकुमार अंकम यांनी यानिमित्त दिला. या ठिय्या आंदोलनात अनेकांचा सहभाग होता.
स्टेट बँकेचं प्राथमिक कार्य आहे ग्राहकांना सेवा देणे, खाते उघडणे, KYC करणे. हे असताना अशा कामासाठी आलेल्या ग्राहकांना स्टेट बँक ग्राहक सेवा केंद्राकडे जाण्यास हकलून देत आहे आणि जिथं कमिशन मिळतोय अशा ठिकाणी ते म्युच्युअल फंड आणि इन्शुरन्सचे काम करून कमिशन कमवत आहे. हे कमिशन कमवण्यासाठी स्टेट बँकेच्या कर्मचाऱ्याला ऑलरेडी पगार मिळतोय. त्या पगार ज्या कामासाठी मिळतो ते बाजूला ठेवून फक्त ज्या कामासाठी कमिशन मिळू शकते असेच काम ते करत आहे. आणि असे काम करताना स्वतःच्या नावाने किंवा बायकोच्या नावाने, मुलांच्या नावाने, नातेवाईक मित्रांच्या नावाने ते एजन्सी काढून स्वतःच्या फायद्यासाठी म्युच्युअल फंड इन्शुरन्समध्ये गुंतवणूक घेत आहे आणि त्याद्वारे भारत सरकारला आणि सामान्य नागरिकांना कोट्यवधी रुपयांची फसवणूक करत आहे. एका आर्थिक वर्षाचा RTI खाली आम्हाला माहिती मिळालेला आहे. RTI खाली State Bank of India regional क्षेत्रीय कार्यालयाने दिलेला आहे, ज्यामध्ये एका आर्थिक वर्षात 234 कोटी रुपयाचा म्युच्युअल फंडाचा व्यवसाय केले. त्यानुसार 1 कोटी 51 लाख रुपये त्यांनी कमिशन कमवले, जो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. या संदर्भात अधिकृत पत्रव्यवहार आम्हाला आमच्याकडे उपलब्ध आहे.